नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये तर सायली अर्जुनला सांगत असते की प्रिया व अश्विन गार्डनमध्ये नाही आहेत आणि त्यांचं सामान, तंबू काहीच तिथे नाही आहे म्हणून. याचा अर्थ ती नक्कीच आता प्रतिमा आत्याकडे गेली असणार. आपल्याला तिकडे जायलाच हवं व ती तिकडे जाऊनही काहीतरी तमाशा करेल आणि त्यांच्या घरामध्ये शिरण्याचा प्रयत्न करेल. आता अर्जुनही तिकडेच जाण्याचा विचार करत असतो सायलीचं गाठोडं शोधण्यासाठी. तर तो सायलीला समजावतो की हो, मी तिकडेच चाललो आहे, माझं काहीतरी महत्त्वाचं काम आहे हे काकाकडे, तर तू इथेच थांब, मी तिकडे जातो आणि तुला अपडेट देतो की तिकडे काय सुरू आहे म्हणून. पण सायली मात्र खूपच बेचैन झालेली असते, कारण प्रियाचे सर्व काही नाटकं तिला माहीत असतात आणि ती हाच विचार करत असते की प्रिया आता इथे दिसत नाही आहे, याचा अर्थ ती नक्कीच तिकडे गेली असणार व तिकडे ती सर्वांना त्रास देत असणार. तर मग ते दोघेही तिकडे जायला निघतात. तर इकडे प्रिया इथे आलेली असते. तर रविराज जो आहे तो खूपच भडकलेला असतो प्रियाला घरामध्ये पाहून व तो विचारत असतो की तू हिला नक्की घरामध्ये कोणी घेतलं आहे म्हणून, मला ही मुलगी या घरामध्ये नको आहे, माझा आणि हिचा काही एक संबंध नाही आहे म्हणून. खरं तर तो खूपच भडकलेला असतो व तो प्रतिमाला विचारत असतो की प्रतिमा, मी तुला काय विचारतोय ते सांग, तू घरात घेतलं आहेस का हिला, अगं का घरात घेतलं आहेस म्हणून. आता प्रतिमाही खूप घाबरलेली आहे व प्रतिमाही त्याला सांगते की हो, मीच तिला घरात घेतलेलं आहे म्हणून. आता मात्र रविराज जो आहे तो खूप जास्त भडकलेला असतो. प्रिया मात्र तिचे नाटकं करतच असते की बाबा मला माफ करा वगैरे, मी आता बदलली आहे, असं सर्व काही तिचं चालू असतं. मात्र रविराजला तिच्यावर काडी मात्रही विश्वास नसतो. तिने जे काही प्रताप केले आहेत त्यावरून रविराजचा पूर्णपणे तिच्यावरचा विश्वास उडालेला असतो. प्रतिमा मात्र खूपच जास्त घाबरलेली असते रविराजच्या रागाला. तर इकडे सायली व अर्जुन दोघेही खूप चिंतेत पडलेले असतात की आता प्रिया तिकडे जाऊन काय नवीन घोळ घालणार आहे किंवा तिकडे जाऊन ती अजून त्यांना काय त्रास देईल म्हणून. तर आता मात्र सायली खूप बेचैन झालेली असते. ती बोलते की आपण इतकी मोठी धोका घेऊ शकत नाही आहे, तुम्हाला माहीत आहे ना तिने प्रतिमा आत्याच्या गोळ्या बदलल्या होत्या म्हणून किती वाईट वागली होती ती. अहो ती स्वतःच्या आईला जर असा धोका पोहोचवू शकते तर ती तिथे जाऊन काहीही करू शकते, आपल्याला तिथे जायलाच हवं, असं बोलून सायलीही अर्जुनसोबत तिकडे जायला निघते. तर इकडे रविराज खूप जास्त चिडलेला असतो व तो प्रतिमाला जाब विचारत असतो की तूच घेतलं आहेस का हिला घरामध्ये म्हणून. तर प्रतिमाही हो सांगते.
आणि तन्वीही सांगते की बाबा, आईनेच मला या घरामध्ये राहायची परमिशन दिली आहे, तिनेच मला या घरामध्ये घेतलं आहे म्हणून. तर सुमन सांगण्याचा प्रयत्न करत असते की भाऊजी, खरं तर तन्वीने जाळून घेण्याचा प्रयत्न केला वगैरे, पण आता रविराज खूप जास्त भडकलेला असतो व रविराज तिला सुमनला बोलतो की सुमन, मी तुझ्याशी बोलत नाही आहे म्हणून, मी प्रतिमासोबत बोलतोय आणि मला या प्रश्नाचं उत्तर प्रतिमाकडूनच हवं आहे म्हणून. आता त्याचा हा चिडलेला इतका गंभीर स्वरूप पाहून सर्वच जण खूप घाबरलेले असतात, पण तन्वीला मात्र कशाचंही काही एक घेणं देणं नसतं. तेव्हा तन्वी सांगत असते की आईनेच मला घरामध्ये घेतलं आहे, तिनेच मला घरामध्ये राहायची परमिशन दिली आहे वगैरे. तेव्हा प्रतिमा सांगते की हो अहो, हिने आपल्या घरासमोर स्वतःला जाळून घेत जीव देण्याचा प्रयत्न केला आणि अशा वेळेमध्ये मी काय करणार होते तुम्हीच सांगा, म्हणून नाईलाजाने मला हिला घरामध्ये घ्यावं लागलं म्हणून. आता हिने घरामध्ये शिरण्यासाठी इतके काय काय नाटकं केले आहेत हे पाहून आता रविराजसुद्धा खूपच चकित झालेला असतो. तर प्रतिमा त्याला समजावत असते, अहो काहीही झालं तरी ही आपली मुलगी आहे म्हणून. पण रविराज खूपच जास्त चिडलेला असतो आता तन्वीवर सुद्धा आणि प्रतिमावर सुद्धा. तर नागराजही त्याला समजावण्याचा प्रयत्न करत असतो की दादा, मी काय म्हणतोय की राहू देत ना तिला इथे, तिने आधी केल्या असतील खूप चुका, पण आता सुधारली असेल ती, त्याची सगळी शिक्षा तिला मिळालेलीच आहे की. पण रविराज मात्र खूपच चिडलेला असतो. तो नागराजला सुद्धा गप्प बस करतो व सांगतो की नागराज, तू सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घालू नकोस म्हणून, हे जे काही आहे मी पाहून घेईल. व तो आता तन्वीवर आरोप करत असतो की तू माझी कुणीही लागत नाही आहेस म्हणून, माझा आणि तुझा काही एक संबंध नाही आहे, मी तुझा बाबा नाही आहे म्हणून, माझ्या घरातून चालती हो. व प्रतिमाला सांगत असतो की प्रतिमा, तू या मुलीला घरात घेतलं आहेस ना, मग तूच या मुलीला आता इथून जायला सांग. अगं तू विसरलीस का की ही मुलगी कशी वागली आहे ते, आणि सगळ्यात जास्त नुकसान तर तिने तुला पोहोचवलं आहे, तिने तुझ्या गोळ्या बदलवल्या होत्या, तुला चुकीच्या गोळ्या देत होती ती कितीतरी दिवस, हे तुझ्या लक्षात नाही आहे का म्हणून. तर आता प्रतिमाही खूप खिन्न झालेली असते, काय बोलावं तिलाही काही सुचत नसतं. तर इकडे महिपत त्याच्या मुलीला म्हणजे साक्षीला भेटण्यासाठी जेलमध्ये आलेला असतो. तर तिने आधी जीव देण्याचा प्रयत्न केलेला असतो, त्यामुळे महिपत तिला इथे भेटायला आलेला असतो. तर महिपत तिला विचारत असतो की हे मी काय ऐकतोय की तू जीव देण्याचा प्रयत्न केलास म्हणून, हे असं नाही करायचं, असा जीव देणं हा असा प्रत्येक गोष्टीवरचा मार्ग नाही आहे म्हणून, आणि मला वचन दे की तू परत असं नाही करणार म्हणून.
पण आता ही साक्षी त्याला सांगत असते की ती प्रिया जी आहे ती किती हुशारीने सुटली आणि सगळे इतके गुन्हे करूनसुद्धा ती इतक्या हुशारीने जेलमधून बाहेर पडली आणि मी काय करते, मी तर इथे जेलचं आयुष्य जगते आहे. 14 वर्ष शिक्षा झाली आहे मला, 14 वर्ष खूप मोठा काळ असतो, मी कधी सुटणार आहे, म्हणून मी जीव देण्याचा प्रयत्न करून सुटण्याचा प्रयत्न केला म्हणून. आणि ती प्रिया तिकडे तिचं तिचं आयुष्य तिला हवं तसं जगत आहे म्हणून. आता हा महिपत तिला समजावत असतो, अगं हो, त्यासाठीच मी वकीलही शोधला आहे आणि तू लवकरच या जेलच्या बाहेर असशील बघ, मी तुला लवकरच सोडवेल म्हणून. आता साक्षी बोलते की ही तर मी खूप दिवसांपासून ऐकत आहे म्हणून, दुसरा काही मार्ग आहे का सांगा तुम्हीच आता मला. तर इकडे आता हे इतकं सगळं चिघळलेलं वातावरण पाहून अश्विन जो आहे तो रविराजची माफी मागायला येतो, कारण त्यालाच खूप पश्चाताप झाल्यासारखं वाटत असतं की आपल्यामुळे हा रविराज काका प्रतिमा आत्याला इतकं चिडला आहे, तिच्यावर इतकं चिडला आहे, तिला इतकं बोलत आहे म्हणून. पण तन्वीला मात्र काही एक फरक पडत नसतो. तेव्हा अश्विन रविराज काकाला बोलतो की काका, ह्यामध्ये प्रतिमा आत्याची काही एक चूक नाही आहे म्हणून, मीच प्रतिमा आत्याचे पाय धरले की आम्हाला घरात घे म्हणून, आणि म्हणूनच प्रतिमा आत्याने आम्हाला घरात घेतलेलं आहे, यामध्ये तिची काही एक चूक नाही आहे म्हणून. आणि तन्वी आता बदललेली आहे, या सर्वांमध्ये तन्वीची काही एक चूक नव्हती. उलट तो महिपत शिखरे कसा माणूस आहे माहीत आहे ना आपल्याला, तोच तन्वीला धमक्या देत होता आणि म्हणूनच तन्वी खोटी साक्ष देत होती इतके दिवस, असं काही तो रविराजला सांगत असतो. तेव्हा रविराज बोलतो, अश्विन तुला हे सर्व कोणी सांगितलं? तन्वीनेच ना? मग ती खोटं बोलत नाही आहे हे कशावरून बरं? तेव्हा अश्विन सांगतो की ती खोटं कसं बोलू शकेल, तुम्हाला माहीत नाही आहे, पण आत्ताच 2 दिवसांपूर्वी त्याने परत एकदा तन्वीवर हॉस्पिटलमध्ये हल्ला केला होता, तिच्या हातावर अजूनही जखमा आहेत पहा बरं. तेव्हा रविराज सांगतो की अरे तुला तन्वीनेच हे सगळं सांगितलं ना, मग याचाच अर्थ की हे सर्व खोटं आहे याची शक्यता खूप जास्त आहे म्हणून. आपण पाहिलं नाही का की गेली 2 वर्ष ही मुलगी कशी वागते आहे ते. अरे एका खुनाच्या गुन्ह्यामध्ये हिला तुरुंगवास झाला होता, हे मी अजिबातही विसरणार नाही आहे म्हणून. प्रतिमा त्याला समजावण्याचा प्रयत्न करत असते की अहो, हिने जर घराबाहेर गेली आणि हिने तिकडे जाऊन जर काही स्वतःच्या जीवाला बरं वाईट करून घेण्याचा प्रयत्न वगैरे केला तर लोकं आपल्या तोंडामध्ये शेण घालतील आणि हेच म्हणणं नागराजचंही असतं. तर रविराज मात्र आता खूप भडकतो, तो कुठली मुलगी, या मुलीला ज्या दिवशी तुरुंगवास झाला, एका खुन्याला त्याची चूक लपवण्यापासून हिने जेव्हा मदत केली ना, तेव्हाच ही माझी मुलगी म्हणून मेली आणि तेव्हाच या समाजाने आपल्या तोंडामध्ये शेण घातलं आहे म्हणून. आता मात्र तन्वी त्याला गयावया करत असते की बाबा मला या घरामध्ये राहू द्या, मला तुमची खूप गरज आहे हो, तुम्ही सोडून माझं कोण आहे दुसरं वगैरे. मात्र रविराजवर त्याचा काही एक परिणाम होत नाही. तन्वी मात्र इकडे मनातच विचार करत असते की काय मूर्ख माणूस आहे हा, तसंही काय बोलत आहे तू की तुझा आणि माझा काही संबंध नाही आहे म्हणून, आणि तसंही तुझा आणि माझा काही संबंध नाहीच आहे, मी तुझी मुलगी नाहीच आहे म्हणून, मी तर फक्त पैशांसाठी इथे आलेली आहे आणि पैशांसाठी मी काहीही करू शकते, मला फक्त पैसा हवा आहे, ही प्रॉपर्टी हवी आहे आणि जे माझं आहे ना ते सगळं मी मिळवून राहणारच आहे म्हणून, असं ती मनात विचार करत असते. इकडे रविराज मात्र खूप जास्त भडकलेला असतो. आता तो अश्विनलाही खूप बोलत असतो की या मुलीसाठी माझ्या घरामध्ये काही एक जागा नाही आहे म्हणून. अरे तुला कळत नाही आहे का ही 2 वर्ष कसं वागत होती ते, यावरून तुझ्या काही लक्षात येत नाही आहे का? अरे तिने तर प्रतिमालाही चुकीच्या गोळ्या देऊन तिलाही नुकसान पोहोचवण्याचं काम केलं म्हणून. आणि प्रतिमाला सांगत असतो की या मुलीला घरामध्ये तू ठेवून घेतलं आहेस, मी माझे मतं तुझ्यावर लादणार नाही, पण ती काही चुकीचं करणार नाही, ही सर्व जबाबदारी आता तुझी आहे, तू डोळ्यामध्ये तेल घालून आता तिच्यावर लक्ष ठेवायचं आहे म्हणून. आणि जर काही भयानक घडलं तर या सर्वाची जबाबदार फक्त आणि फक्त तूच असशील म्हणून. आता मात्र प्रतिमाही खूपच जास्त म्हणजे अशी नाराज झालेली असते किंवा तिलाही खूप असं वाईट वाटत असतं की बापरे आता ह्या तन्वीमुळे हे माझ्यावर खूपच रागवले आहेत म्हणून आणि ही सगळी जबाबदारी यांनी माझ्यावर टाकली आहे म्हणून ती अशी द्विधा अवस्थेमध्ये पडलेली असते. तर आता आपल्याला घरात राहायला मिळतंय म्हणून तन्वी फारच खुश झालेली असते व बोलते की म्हणजे मी या घरामध्ये राहू शकते ना, thank you हं बाबा. आता नागराजही विचार करत असतो की हां, दादाचा राग ह्या तन्वीला बरोबर माहीत होता आणि बरोबर म्हणून तिने वहिनीला जाळाचे लोट दाखवून घरामध्ये एंट्री घेतली म्हणून. तर आता सुमन व प्रतिमा बोलत बसलेले असतात, तर त्यांना असं चिंतेमध्ये पाहून तेवढ्यात तिथे अर्जुन व सायली आलेले असतात आणि त्यांना असं चिंतेमध्ये पाहून तेही खूप टेन्शनमध्ये येतात की आता इथे नक्की काय झालं आहे, हे दोघी इतक्या टेन्शनमध्ये का आहेत म्हणून. तर ते त्यांना तसं विचारतातही की काय झालं आहे, तुम्ही इतके का काळजीमध्ये आहात वगैरे. तेव्हा सुमन सांगते की तन्वी घरामध्ये आली आहे म्हणून, म्हणजे तन्वीने आमच्या दारामध्ये स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे नाईलाजाने मग वहिनींनी तिला घरामध्ये घेतलं म्हणून. आता मात्र सायली खूपच चकित होते. हे प्रिया हे जे काही नाटकं करते ते तिला अजिबातही पटलेलं नसतं.
व ज्या गोष्टीची तिला भीती असते तीच गोष्ट आता इथे घडलेली असते. त्यामुळे ते दोघेही फार टेन्शनमध्ये आलेले असतात की आता काय करावं म्हणून. तर प्रतिमाही खूप अशी पश्चाताप केल्यासारखं तिचं तोंड झालेलं असतं. तिलाही खरंच खूप वाईट वाटत असतं की तिने तन्वीला घरात घेतलं आहे आणि त्यामुळे तिने नवऱ्याचा राग ओढवून घेतला आहे म्हणून. तर ती हेच सांगते, अगं की तन्वीला घरात घेण्याच्या नादामध्ये मी आता यांचाही राग ओढवून घेतला आहे म्हणून आणि हे फारच नाराज आहेत म्हणून. तर इकडे रविराज त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. तर तन्वीचाच विचार तो करत असतो. त्याला सगळं काही आठवत असतं की तन्वी जेव्हा पहिल्यांदा त्यांना भेटली तेव्हा तो किती भावूक झालेला होता. पण नंतर कोर्टामध्ये जेव्हा तिने स्वतःच्या तोंडाने कबूल केलं की ती स्वतःच एका खुन्याचा पाठिंबा करत होती, खुन्याला मदत करत होती आणि कोर्टाने तिला 7 वर्षांची त्यासाठी शिक्षा ठोठावली होती म्हणून. आणि नंतरच कळतं की तिने प्रतिमाच्या गोळ्यासुद्धा बदलवल्या होत्या. चुकीच्या गोळ्या ती प्रतिमाला देत होती आणि प्रतिमाला नुकसान पोहोचवत होती म्हणून. तर हे सर्व त्याला इकडे आठवत असतं. तर प्रतिमा जी खूपच चिंतेत पडलेली असते, आता तिला काय करावं कळत नसतं. तर सायली तिला सांगण्याचा प्रयत्न करत असते की हो, तुमच्यापेक्षा जास्त चांगली ओळखते मी प्रियाला, 21 वर्ष सोबत आश्रमात राहिलो आहोत आम्ही, तुम्हाला तिच्यापासून सावध राहायलाच हवं. नाही म्हणजे ती तुमची मुलगी आहे आणि हे तुमचं घर आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये तिला ठेवायचं की नाही हे मात्र आम्ही सांगू शकत नाही आहोत, पण हो ती मुलगी कशी आहे हे मी सांगू शकते आणि तिच्यापासून सावध राहा म्हणून. तर अर्जुनला आठवतं की आपण इथे सायलीचं गाठोडं शोधायला आलो आहोत म्हणून, आणि तो इकडे रविराजला भेटायला येतो कारण त्याला सायलीचं गाठोडं तन्वीच्या रूममध्ये शोधायचं असतं म्हणून. तर रविराज इकडे तन्वीचाच विचार करत बसलेला असतो. तर हा अर्जुन त्याला बोलतो की आज जे काही झालं, तन्वीला तुम्ही नाईलाजाने घरात घेतलं वगैरे, त्याच गोष्टींबद्दल तो बोलायला सुरुवात करतो. तर रविराज बोलतो की नाही नाही, मी त्या मुलीला ओळखत नाही, तो तुझ्या कुठल्या महत्त्वाच्या कामासाठी आला आहेस ना ते सांग. तर मग अर्जुन सांगतो की मला मधुभाऊंनी कोमात जायच्या आधी सांगितलं की सायलीचे आईवडील जिवंत आहेत म्हणून, आणि त्यांचा शोध घेण्यासाठी मला सायलीचं गाठोडं शोधायचं आहे. आणि सगळा झालेला वृत्तांत तो रविराजला सांगतो की कशा प्रकारे मी आश्रमामध्ये पण गाठोड्यांची शोधाशोध केली, पण तिथे पण फक्त प्रिया आणि सायलीचं गाठोडं नव्हतं, आणि तन्वीच्या रूममध्ये म्हणजेच प्रियाच्या रूममध्ये तिचं गाठोडं तर सापडलं पण सायलीचं गाठोडं काही सापडत नाही आहे, म्हणून तर तिने ते इथे लपवलं आहे का वगैरे ते शोधायचं आहे की जेणेकरून सायलीचे आईवडील शोधता येतील म्हणून.
तर आता रविराजही विचारात पडतो की आता काहीच माहीत नसताना हा कसा तिच्या आईवडिलांचा शोध घेणार आहे म्हणून. तर पुढील भागामध्ये सायली व प्रतिमा बोलत बसलेले असतात. तर सायलीला खूपच काळजी वाटत असते प्रतिमाची. ती प्रतिमाला सांगते की 21 वर्ष मी त्या मुलीसोबत तिथे राहिली आहे, त्यामुळे ती कशी आहे ना हे मला खूप चांगलं माहीत आहे. त्यामुळे तुम्ही तिच्यापासून सावध राहा आणि स्वतःची काळजी घ्या आणि तिच्यावर आधीसारखा आंधळा विश्वास वगैरे ठेवू नका म्हणून. तर इकडे रविराज आणि अर्जुन जे आहेत ते तन्वीच्या रूममध्ये शोधाशोध करत असतात, सायलीचं गाठोडं वगैरे कुठे सापडतंय का पाहायला. पण त्यांना मात्र काही तन्वीचं गाठोडं सापडतच नाही. मग आता इकडे यांचं बोलणं चाललं असतं की तिने कुठे ठेवलं असेल गाठोडं म्हणून. तर रविराज अर्जुनला सांगत असतो की कुणी कितीही अट्टल चोर असू देत, गुन्हेगार असू देत, पण तो ह्या अशा चोरलेल्या किंवा लपवण्याच्या गोष्टी ज्या आहेत त्या स्वतःच्या घरामध्ये कधीच लपवत नाही म्हणून. पण आता इकडे अर्जुनच्या लक्षात येतं की गाठोडं तर सापडत नाही आहे, पण आयडेंटिटी कार्ड तर आपल्याकडे आहे सायलीचं आणि त्यावरूनच आपण सायलीच्या आईवडिलांचा शोध घेऊ शकतो म्हणून.